मालेगाव शिक्षण विभागात मोठी खळबळ. मालेगावात तीन शिक्षण अधिकारी निलंबित केले आहे. नेमकं काय आहे प्रकरण? मालेगाव शहरासह जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात गाजलेल्या येथील बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणात अखेर शिक्षण विभागातील तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांना शासनाने निलंबित केले. निलंबित अधिकाऱ्यांमध्ये जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रवीण पाटील, उपशिक्षण अधिकारी उदय देवरे, तत्कालीन वेतन अधीक्षक सुधीर पगार यांच्यावर अखेर निलंबनाची कार्यवाही करण्यात आली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे उपसचिव मो बा तहसीलदार यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. या तिन्ही अधिकाऱ्यांना आर्थिक गुन्हे शाखेने गेल्या महिन्यात अटक केली होती. अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त काळ पोलीस कोठडीत राहिल्याने त्यांच्यावर नियमानुसार शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात आली. पुढील आदेश हो पुढील आदेश येईपर्यंत हे अधिकारी निलंबित राहणार आहे. सदर शिक्षक भरती घोटाळा प्रकरण मागील काही महिन्यापासून गाजत आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभागामार्फत घेतलेल्या भरती प्रक्रियेत अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या बोगस प्रमाणपत्राच्या आधारे झाल्याचा आरोप आहे. या प्रकरणी तिन्ही पोलीस ठाण्यामध्ये स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले होते. नेमकं काय हे प्रकरण? मालेगाव येथील मालेगाव हायस्कूल व महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्थेच्या या ना जाधव विद्यालयात अकरा बोगस कर्मचाऱ्याची भरती करण्यात आली. या घोटाळ्याप्रकरणी पवारवाडी व छावणी पोलीस ठाण्यात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेच्या ग्रामीण पथकाकडून तपास सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखेने प्रवीण पाटील, सुधीर पगार व उदय देवरे यांना यापूर्वीच अटक केली होती. त्यांना पोलीस कोठडी व न्यायालयीन कोठडी देखील सुनावण्यात आली होती. आता शासनाने त्यांच्यावर निलंबनाची कार्यवाही केली. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मालेगाव, नाशिक.